स्नेहाचा एक दिवा अंधकाराला हरवून टाकतो. आषाढ अमावस्येच्या या पावन दिवशी दीप लावण्याची परंपरा ही केवळ देवपूजेसाठी नाही, तर ती आपल्या पूर्वजांच्या आठवणी, पितृऋणाची जाणीव आणि जीवनातील दोष दूर करण्यासाठी असते. या दिवशी लावलेला दिवा केवळ तेलाचा नसतो, तर त्यामध्ये असते श्रद्धा, भक्ती आणि आशीर्वादाची तेजस्विता. चला जाणून घेऊया आषाढ अमावस्येच्या दीपपूजनाचे महत्त्व, उपाय आणि त्यामागील आध्यात्मिक गूढ. नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, दीप अमावस्या म्हणजे या अमावस्येला आषाढ अमावस्या म्हणूनही ओळखले जाते. हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यामध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये जुलै महिन्याच्या शेवटी म्हणजे श्रावणाच्या अगोदर येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे अमावस्येच्या दिवशी दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवसाचे महत्त्व आपण या ठिकाणी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर काय आहे दीप अमावस्येचे किंवा आषाढी अमावस्येचे महत्त्व? दीपपूजन. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा घरात तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे स्वागत केले जाते. या दिवशी पितृतर्पण. दीप दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केले जातात, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होतो. या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा, काही भागामध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजासुद्धा केली जाते आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावतात. तर मित्रांनो, दीप अमावस्या मागील पौराणिक कथा बघूया. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्यनेमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला.
उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीहून येत असताना रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एक झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली बद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकाराची तपासणी केली आणि राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला, राणीला दिवाला पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. तर मैत्रिणींनो, दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावतात, घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी पेटवले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावतात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना आणि मंत्राचे पठण करण्याला जास्त महत्त्व आहे. आताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, त्यामुळे पारंपरिक दिव्यांचा वापर कमी झाला आहे. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता एक तरी दिवा आपण लावावा आणि त्याची पूजा करावी. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या असे देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो व पहिला महिना श्रावण चालू होतो आणि या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाहीत, त्यामुळे लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खातात, मद्यपान करतात आणि काही लोक अतिमद्यपान करून रस्त्यावर पडतात किंवा घाण जागेवर पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला गटारी अमावस्या असे नाव दिले आहे. परंतु ही दीप अमावस्या साजरी करण्याची चुकी चुकीची प्रथा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, दीपपूजन ही एक परंपरा नाही, ती एक साधना आहे. ज्या दिवशी आपल्या हातून एक दिवा उजळतो तेव्हा त्या प्रकाशात आपल्या पितरांचं आशीर्वादमय दर्शन घडतं. आषाढ अमावस्येच्या दिवशी लावलेला एक दिवा आपल्या जीवनातील अडथळे, दुःख, वाईट शक्ती दूर करून घरात सुख, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन येतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. या आषाढ अमावस्येला एक दिवा आपल्या पितरांच्या आणि देवासाठी नक्की लावा. हर हर महादेव.